नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी इंजिनिअरिंग अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, स्टाफ सिलेक्शन कमिशन सेंटरच्या ह्या जागा आलेल्या आहेत ज्युनियर इंजिनियरच्या आणि त्याच्यामध्ये मेकॅनिकल असेल, इलेक्ट्रिकल असेल, सिव्हिल इंजिनिअरिंग असेल, यासाठीच्या पोस्ट आहेत. CWPRS सारखं जे नावाजलेलं पुण्यामधलं इन्स्टिट्यूट आहे तिथेसुद्धा या SSC मार्फत तुम्हाला एंट्री करण्याची संधी आहे. ओके, तर फॉर्म फिलिंग सुरू झालेला आहे आणि फॉर्म फिल करताना विद्यार्थ्यांना बऱ्याचशा अडचणी जात आहेत, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांनी कॉल केले किंवा काही विद्यार्थ्यांचं कमेंट्स आल्यात, तर त्याच्यानुसार आपण हा एक सेशन तयार केलेला आहे जेणेकरून विद्यार्थ्यांना फॉर्म भरताना अडचणी येऊ नये आणि त्यांचं नुकसान होऊ नये. कारण त्यांनी त्याच्यामध्ये स्पष्ट दिलेलं आहे की चुकीची माहिती असेल, अपूर्ण फॉर्म असेल, पण काही जर तुमचं चुकलं त्याच्यामध्ये तर तुमचं जे म्हणजे ज्याला म्हणतो आपण सदस्यत्व आहे किंवा तुमचं जे अप्लिकेशन आहे हेच तुमचं अप्लिकेशन कॅन्सल होण्याचे मॅक्सिमम चान्सेस आहेत. आणि हे आपल्याला कळतं पण कधी की ज्यावेळेस आपण हॉल तिकीटसाठी जातो, त्याच्या अगोदर कळत पण नाहीत. तर त्याच्यामुळे विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये याच्यासाठी हा सेशन आहे. तर त्याच्यामुळे सेशन शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक बटन प्रेस करा आणि जर ही इन्फॉर्मेटिव्ह वाटली तुम्हाला ही सेशन तर तुमच्या 5 मित्रापर्यंत याची लिंक नक्की शेअर करा. तर काय पॉईंट्स आहेत हे लक्षात घ्या. SSC recruitment जी 2025ची आहे याच्यामध्ये फॉर्म फिलिंग सुरू झालेली आहे. ओके, याच्यामध्ये आधार कार्ड त्यांनी महत्त्वाचं मानलेलं आहे. त्यानंतर माय SSC या ॲपवरनं तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, तो ते डाउनलोड कसं करायचं, काय प्रोसेस आहे ते सांगू आपण. ओके, आणि आधार फेस्ट RDने तुम्हाला रेकग्नाईज करायचं आहे. ओके, तर नक्कीच विद्यार्थी मित्रांनो याची शेवटची तारीख अजून लांब जरी असली तरी हा व्हिडिओ बघितल्याशिवाय फॉर्म फिलिंग करू नका. ओके, ही लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी तुम्हाला ही लिंक प्रोव्हाइड केलेली आहे. https://ssc.gov.in, त्याचं लॉग इनमध्ये जायचं आहे. तर फॉर्म फिलिंगची लिंक आहे, याच्यावरती तुम्ही क्लिक केलं ओके की तुम्हाला स्पेसिफिकली रजिस्ट्रेशनसाठी, वन टाईम रजिस्ट्रेशनसाठी इन्फॉर्मेशन मिळेल तुम्हाला. याच्यामध्ये तुम्हाला स्टेप बाय प्रोसेस करायची आहे, पर्सनल डिटेल्स टाकायचे आहेत ज्याच्यामध्ये तुमचं नाव असेल, डेट ऑफ बर्थ असेल, तुमचं पासवर्ड क्रिएट करायचा आहे, ॲडिशनल माहिती द्यायची आहे कॅन्डिडेटची, नॅशनॅलिटी असेल, ॲड्रेस असेल, एज्युकेशन असेल. ओके, त्याच्यामध्ये तुमची additional information 1, additional information 2, centre निवडायचं आहे तुम्हाला आणि त्यानंतर एक डिक्लरेशन द्यायचं आहे त्याच्यामध्ये आणि त्यानंतर तुम्हाला स्पेसिफिकली फॉर्म कंप्लीट करायचा आहे. ओके, तर सुरुवात करायच्या अगोदर परत एकदा, now the book is available. आपलं जे मोस्ट welcome specific book आहे, ओके, अवेटेड बुक आहे, तर हे 12,000 प्लस हे बुक आहे, टेक्निकल प्लस नॉन टेक्निकल असे दोन्ही पॉईंट्स याच्यामध्ये कवर्ड आहेत. ॲन्सर की आहे, एक्सप्लेनेशन आहे आणि आत्ता महाराष्ट्रातल्या ज्या MNC 2025ची एक्झाम असेल सॉरी NMCची. त्यानंतर तुमची TPAची एक्झाम असेल 24ची, WCDची एक्झाम असेल 24ची, लातूर म्युनिसिपल कॉर्पोरेशनची 24ची एक्झाम असेल. तर सगळे TCS जे पॅटर्नचे एक्झाम्स आहेत, ओके, जे क्वेश्चन पेपर आहेत, तर त्याच्या सगळ्यांचे आन्सर याच्यामध्ये आहेत. ओके, आणि विथ एक्सप्लेनेशन आहे. येणाऱ्या सगळ्या सरळ सेवा भरतीसाठी खूप चांगलं पुस्तक आहे. SSC JE, RRB JEसाठी सुद्धा उपयुक्त आहे. ओके, याच्या अधिक माहितीसाठी आपला जो IVR क्रमांक आहे 788 781 1411 याच्यावरती तुम्ही संपर्क साधू शकता. ओके, तर चला विद्यार्थी मित्रांनो, सुरू करूया. सगळ्यात पहिल्यांदा जसं मी सांगितलं तुम्हाला, तुम्ही त्या लिंकवरती क्लिक केलं की तुम्हाला एक पर्टिक्युलर होम पेज मिळेल आणि वन टाईम तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. वन टाईम रजिस्ट्रेशनसाठी जी काही माहिती त्यांनी मागितली ती द्यायची आहे. ओके, आता याच्यामध्ये personal detail, password creation, additional details आणि डिक्लरेशन. बघा जसं मी फ्लो सांगितला हाच फ्लो तुम्हाला करायचा आहे. आपण आता इथे आहोत. सगळ्यात पहिले वन टाईम रजिस्ट्रेशनसाठी तुम्हाला पर्सनल डिटेल्स भरायचे आहेत. त्यांनी इथे ऑप्शन दिलेला आहे, do you have Aadhaar card, yes किंवा नो. आता येस जर केलं तुम्ही तर तुम्हाला आधार कार्डचा नंबर, UID number किंवा VID number टाकायचा आहे. आणि तुम्ही जर नो केलं तर मात्र तुम्हाला वेगळी प्रोसेस करावी लागणार आहे. तर इथे आधार कार्ड येस जर केलं तर फक्त आधार कार्ड तुम्हाला इथे नंबर टाकायचा आहे आणि तुम्हाला व्हेरीफाय करायचं आहे आधारचे डिटेल्स. आणि हे डिक्लरेशनसाठी क्लिक केलं तर तुम्हाला OTP generate होईल. ती सगळी माहिती याच्यामध्ये वन टाइम OTP बद्दल लिहिलेली आहे. ओके, तर दोन पार्ट आहे याच्यामध्ये. एक आहे आधार तुम्ही यस म्हणताय किंवा नो म्हणताय. जर तुम्ही यस म्हटलं तर मी आता जसं सांगितलं, ओके, तर ही प्रोसेस आहे. त्याच्यासाठी इथे क्लिक केलं की तुमचा जो आधारला लिंक असलेला मोबाईल नंबर आहे त्याच्यावरती OTP येईल तुमचा. ओके, त्याच्यामुळे लक्षात घ्या, मी जर आधारला यस केलं तर फक्त आधार नंबर टाकून हे टिक करायचं, इथे OTP टाकायचा आणि तुमची प्रोसेस सुरू करायची. तुमचे नाव, वडिलांचं नाव as per your matriculation certificate, म्हणजे एका सिंगल आधार कार्डवरनं ते पुढे जाईल. पण जर सपोज तुम्ही मेन्शन केलं की आधार कार्ड नाही बाबा माझ्याकडे, नो केलं मेन्शन, तर तुम्हाला नावाच्या प्रूफसाठी वोटर ID असेल, पॅन कार्ड असेल, ड्रायव्हिंग लायसन असेल, गव्हर्नमेंट ID card असेल, हे टाकावं लागणार. आता तिथे त्यांनी आधार कार्ड पण दिलेलं आहे, पण आधार कार्ड जर असेल तर इथेच येस करू ना आपण. ओके, ते तुम्हाला अपलोड करायचं आहे. डेट ऑफ बर्थसाठी परत वेगळं, स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट असेल, बर्थ सर्टिफिकेट असेल, हे वेगळं अपलोड करायचं आहे. त्यानंतर तुमच्या ॲड्रेस प्रूफसाठी परत वोटर ID ज्याच्यावरती तुमचा ॲड्रेस असतो ते अपलोड करायचं आहे, बरोबर आहे. त्याच्या व्यतिरिक्त तुमच्याकडे फोटो अपलोड करायचा आहे. त्याच्या व्यतिरिक्त तुमचं जेंडर प्रूफ, ते सुद्धा प्रूफ अपलोड करायचं आहे. म्हणजे जर आधार यस केलं असेल तर नक्कीच यस करा, त्याच्यानुसारच प्रोसेस होईल, नाहीतर अजून खूप साऱ्या गोष्टी. आणि इथे आधारच्या नंतर सुद्धा काही स्पेसिफिक तुम्हाला जेव्हा फेस रेकग्निशन होतं तर त्यावेळेस सुद्धा तुम्हाला हे डिटेल्स, त्याच्यामुळे आधार कार्ड सगळ्यांकडे असणारच आहे, त्याच्यामुळे इथे यस करायचं आहे आणि तुमचे पर्सनल डिटेल भरायचे आहेत. त्यानंतर एज्युकेशनल डिटेल्स तुमचे भरायचे आहेत. एज्युकेशनल डिटेल्समध्ये तुमचं काय ग्रॅज्युएशन झालेलं आहे, स्ट्रीम कुठली आहे, जसं मी इथे सिव्हिल इंजिनिअरिंग टाकलंय, हायर एज्युकेशन घेतलं असेल ते टाकलंय. ओके, प्रत्येक ड्रॉपडाऊन मेनूमध्ये तुम्ही तिथे पासिंग इयर असेल, तुमचं युनिव्हर्सिटी असेल, नेम ऑफ the university असेल, ओके, हे सगळं एज्युकेशनलचे डिटेल्स भरायचे आहेत. ओके, सब्जेक्ट स्ट्रीम वगैरे, आणि सेव्ह अँड नेक्स्टमध्ये जायचं आहे. जसं मी आता इथे एज्युकेशन डिटेल्स भरल्याबरोबर सक्सेसचा एक पर्टिक्युलर आयकॉन आलेला आहे. आता मी माझे इन्फॉर्मेशन भरली आहे, पर्सनल डेटा आणि एज्युकेशनल डेटा. आता ॲडिशनल इन्फॉर्मेशन भरायची आहे मला. पहिले ॲडिशनल इन्फॉर्मेशनमध्ये एक्स सर्व्हिसमन आहे का, किंवा एज रिलॅक्सेशन घ्यायचं आहे का तुम्हाला काही तुमच्या पर्टिक्युलर याच्यामध्ये. ओके, त्याच्या व्यतिरिक्त जे काही तुमचे पर्टिक्युलर ज्याला म्हणतो आपण की ॲडिशनल टाईम वगैरे ते लागणार का, हे आपण मेन्शन करायचं आहे. टिक करायचं, ओके करायचं, सेव्ह अँड नेक्स्ट करायचं. येतंय लक्षात? काही जर चुकलं वाटलं गो बॅक, तिथे जाऊन एडिट करायचं, परत सेव्ह अँड नेक्स्ट करायचं. ही माहिती झाली. परत ॲडिशनल माहिती, ॲडिशनल इन्फॉर्मेशन 2, इथे तुम्हाला सेंटर निवडायचं आहे. एक्झाम सेंटर 3 निवडायचे आहेत वेगवेगळे. आता इथे बघा ॲडिशनल इन्फॉर्मेशनमध्ये बघा प्रिफरन्सेस ऑफ एक्झाम सेंटर, जसं मी पुणे, मुंबई आणि नाशिक निवडलेले आहेत. तुम्ही तसे महाराष्ट्रातले कॅन्डिडेट्स आहेत, महाराष्ट्रातले लोकेशन्स निवडायचे आहेत. ओके, त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला ॲडिशनल इन्फॉर्मेशन 2मध्ये फिजिकली हँडिकॅप आहेत का, त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला फिजिकली काही पर्टिक्युलर प्रॉब्लेम आहे का, त्याच्यानंतर तुम्हाला लेखीसाठी कोणी सपोर्टर लागणार आहे का, ही सगळी ॲडिशनल माहिती भरायची. म्हणजे मी पर्सनल डिटेल भरले, एज्युकेशनल भरले, ॲडिशनल इन्फॉर्मेशन 1 आणि 2 दोन्ही भरले, बरोबर आहे. आता मला काय करायचं आहे, मला स्पेसिफिकली ॲडिशनल काही फोटो असेल, लाईव्ह फोटो किंवा बाकीच्या गोष्टी असेल त्याच्यावरती काम करावं लागेल. ओके, तर आता त्याच्यानंतर बघा नेक्स्ट स्टेप काय आहे, अपलोड फोटोग्राफ अँड सिग्नेचर. आता याच्यासाठी आपल्याकडे असलेले अवेलेबल असलेले तिथे चालणार नाही. त्यांनी तिथे काय म्हटलंय की हा जो QR आहे हा QR scan करायचा आहे. Download the app from Play Store and scan the below QR code. Okay, आता सगळ्यात महत्त्वाचं त्यांचं जे ॲप आहे ते ॲप डाउनलोड करण्यासाठी इथे आपल्याला काय करावं लागणार, हा QR code scan करावा लागणार. मी स्कॅनरनी स्कॅन केल्याबरोबर हे SSCचं एक स्टाफ सिलेक्शन कमिशनचं ॲप आहे. आता माझ्याकडे इन्स्टॉल नाही म्हणून इथे इन्स्टॉल आलं आहे. तुमच्याकडे जर पहिलेच इन्स्टॉल केलेलं असेल तर ओपनचं ऑप्शन येईल, तुम्हालाही माहिती आहे. मग मी काय केलं, मी हे माय SSC app download केलं, कारण that is a part and parcel of this form filling, लक्षात घ्या. ठीक आहे, त्याच्यानंतर अप्लाय फॉर the post. आता मी त्या ॲपमध्ये गेलोय आणि ॲपमध्ये जर बघितलं, होम आहे, डॅशबोर्ड आहे, रिझल्ट्स आहे. आता होममध्ये स्पेसिफिकली जर बघितलं तर याच्यामध्ये मला ऑप्शन दिसतात क्विक टॅब, इथे अप्लायचा ऑप्शन आहे बघा, इथे आन्सर की, रिझल्ट हे नंतरची प्रोसेस आहे. त्या ॲपमध्ये म्हणजे ते ॲप डाउनलोड करणं गरजेचं आहे. त्या आणि जर तुम्हाला स्पेसिफिकली त्या ॲपमध्ये जर QR होत नसेल व्यवस्थित तर प्रॉपरली QR scan करून तुम्हाला किंवा प्ले स्टोअरवरनं घेऊन घ्या ते. तर अप्लाय करायचं आहे आता, apply for the post. Okay, आता त्यानंतर डॅशबोर्डमध्ये जायचं आहे. आता डॅशबोर्ड कुठे आहे बघा, अप्लाय होममध्ये होतं. आता हे डॅशबोर्ड आहे, मी डॅशबोर्डमध्ये गेलो आणि डॅशबोर्डमध्ये लाईव्ह एक्झाम इथे वरती दिसतं आपल्याला. या लाईव्ह एक्झाममध्ये अप्लाय करायचं आहे आपल्याला. ओके, तर याच्यामध्ये ड्रॉपडाऊन मेनूमध्ये आपल्या पोस्ट अप्लिकेशन डिटेल्स, तुम्हाला ज्युनियर इंजिनियर सिव्हिलला जायचं आहे, इलेक्ट्रिकलला जायचं आहे, मेकॅनिकलला जायचं आहे, तर तिथे ड्रॉपडाऊन मेनूमध्ये जायचं आहे, तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे आणि सिलेक्ट करून त्या पोस्टसाठी अप्लाय करायचं आहे. म्हणजे डॅशबोर्ड, लाईव्ह एक्झाम आणि सिलेक्ट the post. Okay, मग आता माय अप्लिकेशनचं स्टेटस मला दिसतंय. मी लाईव्ह एक्झाममध्ये पोस्ट सिलेक्ट केली, माय अप्लिकेशनमध्ये गेलो, मी आता इथे सिव्हिल इंजिनियरशी रिलेटेड जे हे केलं आहे. आता याच्यामध्ये बघा जे लास्ट डेट आहे फॉर्मची ती 21 जुलै आहे, हे इथे आलेलं आहे आणि this is a status of particular my application. आता त्याच्यामध्ये मला काय करायचं आहे, सगळ्यात महत्त्वाची प्रोसेस करायची आहे आणि ती म्हणजे आधार फेस ऑथेंटिकेशन व्हेरिफिकेशन किंवा ऑथ व्हेरिफिकेशन. ओके, आता याच्यामध्ये बघा जसं आपण सांगितलं की बेसिकली होम आणि तुमच्या डॅशबोर्डमध्ये इथे 5 नंबरला आधार ओथ व्हेरिफिकेशन आहे बघा, तर याच्यावरती जायचं आधार ओथ व्हेरिफिकेशनला. सध्याचं माझं स्टेटस इथे पेंडिंग दाखवतंय, काय दाखवतंय, पेंडिंग दाखवतंय. जोपर्यंत ते ग्रीन होऊन कलरमध्ये येत नाही तोपर्यंत मला ती प्रोसेस करायची आहे. इथे याला टिक करायचं आहे, कन्सेंट द्यायचा आहे आपला, I consent to the use my Aadhaar data for authentication. Okay, कारण स्पेसिफिकली डायरेक्टली रिडायरेक्ट होतं ते तुमच्या आधार कार्डच्या वेबसाईटला आणि तिथनं डेटा घेतं डायरेक्ट. ओके, तर मी इथे काय केलंय, आधार फेस ऑथेंटिकेशनसाठी मी इथे टिक केलं, याच्यावरती क्लिक केलं. आता डायरेक्ट बघा इथे कुठलंही ॲप वगैरे दिसत नाही आणि Google Play Store Aadhaar face RD त्याच्यावरती जातं ते. ओके, तुमच्या मोबाईलमध्ये सुद्धा ते ॲप दिसणार नाही, पण इथनं ते डायरेक्ट तुमच्या UIDच्या वेबसाईटवरती रिडायरेक्ट होतं. ओके, त्यानंतर ही ओथची प्रोसेस जी आहे ती प्रोसेस चालू होईल and it will take some time. ती प्रोसेस स्टार्ट झाली कंप्लीट झाली की त्यानंतर ज्या स्टेप्स करायच्या आहेत आपल्याला, त्यासुद्धा लक्षात घ्या. आता फेस ऑथेंटिकेशनसाठी काय काय करायचं, कारण हे जे ओथ आहे याचाच हा पार्ट आहे. Ensure your face remain within the boundaries of the circle, maintaining alignment, stay still while the app detect and capture your face. मोबाईलच्या समोर आपल्याला पकडायचं आहे ते, जेणेकरून तो फेस कॅप्चर होईल. याच्यामध्ये त्या बाउंड्रीच्या बाहेर जायचं नाही. Make sure your face is well lit, avoiding any backlighting. Shade आलाय, काहीतरी डार्क आलाय, अंधारामध्ये तुम्ही फोटो काढताय, तर हे टाळायचंय तुम्हाला. त्यानंतर please remove tinted sunglasses and don't cover your face during the capture. ज्यावेळेस ते फेस ऑथ होईल त्यावेळेस काहीही पर्टिक्युलर सनग्लासेस आहे किंवा इव्हन तर तुमचे नॉर्मल ग्लासेससुद्धा वेअर करू नका, कारण त्याच्यामध्ये तसा मॅसेजसुद्धा येतो तुम्ही जर ग्लासेस वेअर केले तर. त्यानंतर once the prompt appears on the screen, blink your eyes. म्हणजे नुसतं फोटो धरलाय बाबा तिथे असं चालणार नाही, तुम्हाला I blink करायची आहे. आणि आय कधीपर्यंत ब्लिंक करायची आहे, I movement, जोपर्यंत ते फोटो कॅप्चर होत नाही, इमेज is captured. तर these are nothing but the face authentication advisories. आणि हे सगळं वाचायचं, प्रोसीड करायचं, इथे टिक करायचं की मी ते सगळं ॲडवायझरीज वाचल्यात, आणि त्यावेळेस मग काय होईल, तुमची जी फेस ID verification आहे प्रोसेस, ती सक्सेस होईल. येते लक्षात? ही प्रोसेस झाली तुमची फेस IDची. फेस IDची प्रोसेस झाल्यानंतर तुम्हाला काय करायचंय, लाईव्ह फोटो कॅप्चर करायचा आहे. ओके, तर this is nothing but the one by one step. आता मी आधार ऑथ व्हेरिफिकेशन केलंय आणि त्याच्यानंतर मी लाईव्ह फोटोमध्ये गेलोय त्याच्यामधला. मग त्याच्या इन्स्ट्रक्शन्स परत त्याच आहेत. बॅकग्राऊंड कुठलं ठेवलं असलं पाहिजे, पोझिशन काय असली पाहिजे, कशा पद्धतीने फोटो कॅप्चर केला पाहिजे. ओके, आणि बाकीच्या गोष्टी आहेत. For example, suppose candidate shouldn't wear a cap, mask or glasses, specs within the capturing the photo. Earphone सुद्धा घालून फोटो त्यांना नकोय. Do not wear earphones on any device while capturing the photo. नाही तर बऱ्याचदा आपल्याला सवय असते. मग हे जे आहे हे प्रोसेस सेव्ह अँड नेक्स्ट केली तर इथे बघा ॲक्च्युअल व्हेरीफाईंग इमेज, तो फोटो कॅप्चर केल्यानंतर ती प्रोसेसिंग करतोय. ओके, आणि त्यानंतर इथे आपल्याला अपलोड your signature पण म्हटलंय. ओके, तर ह्या ज्या प्रोसेस आहेत ह्या प्रोसेस तिथल्या लाईव्ह प्रोसेस आहेत. आता इथे सक्सेसफुल दाखवलेला आहे फोटो अपलोड केलेला, येते लक्षात? त्यानंतर तुमची साईन करायची आहे आणि एक डिक्लरेशन द्यायचं आहे.
इथे तुम्ही रिव्ह्यू करू शकता तुमच्या ॲप्लिकेशनला. आणि शेवटचा 8 नंबरची प्रोसेस आहे डिक्लरेशन. हे सगळं वाचून घ्यायचं की मी जे काही दिलेलं आहे ते सगळं बरोबर आहे. I agree करायचं, हा कॅप्चा टाकायचा आणि सबमिट करायचं. सबमिट केलं की त्यानंतर तुमची ती प्रोसेस जी आहे ती प्रोसेस कम्प्लिशनला येईल. हे जे मी सांगितलं होतं याच्यामध्ये काय केलं आपण, कॅन्डिडेटची इन्फॉर्मेशन दिली, पर्सनल डिटेल दिले, एज्युकेशनल डिटेल दिले, त्यानंतर ॲडिशनल इन्फॉर्मेशन, ॲडिशनल इन्फॉर्मेशन 1 ॲड्रेसची, ॲडिशनल इन्फॉर्मेशन 2 सेंटर आणि फिजिकल डिसॅबिलिटीची. त्यानंतर आपण अपलोड केलं काय, फक्त तुमचं लाईव्ह फोटो कॅप्चर करून फेस रिकग्निशन करून घेतलं, साईन केलं आणि तुम्ही तुमचा फॉर्म प्रिव्ह्यू करू शकतो. आता बघा इथे जे अगोदर तुम्हाला त्या अपलोड फोटोग्राफ अँड सिग्नेचरच्या जागी जिथे रेडमध्ये इथं होतं ते इथे आता ग्रीनमध्ये आलंय बघा, फेस ऑथेंटिकेशन स्टेटस कम्प्लिटेड. म्हणजे ही प्रोसेस आता काय झाली आहे, ही कंप्लीट झाली आहे. Confirm the green message face authentication status. Okay, तर त्याच्यानंतरच तुम्हाला ती प्रोसेस पेमेंटसाठी जाता येईल. विद्यार्थी मित्रांनो, थोडंसं वेगळ्या पद्धतीने त्यांनी दिलेला आहे फॉर्म फिलिंगचा, पण तरी हे जर समजून घेतलं आणि हा व्हिडिओ बघितला तर त्याच्यामध्ये तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. बाकी कुठलेही डॉक्युमेंट्स त्यांनी अपलोड करायला सांगितलेले नाहीत. येते लक्षात? ओके. जे विद्यार्थी नवीन आहेत, आत्ता पासआउट झाले, डिप्लोमा असेल, डिग्री असेल, तर आपली ऑनलाईन आणि ऑफलाईन बॅच अवेलेबल आहे. ॲडमिशन ओपन आहेत या बॅचेससाठी. टेक्निकल आणि नॉन टेक्निकल असे दोन्ही त्याच्यामध्ये कव्हर होणार आहे. ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीने ही बॅच असणार आहे. ओके, जे विद्यार्थी नवीन आहे त्यांनी आमचं ॲप डाउनलोड करा. त्याच्यामध्ये खूप सारे फीचर्स आता ॲड ऑन केलेत आम्ही. फ्री टेस्ट मटेरियल आहे, डेली टेस्ट त्याच्यामध्ये पडत आहेत आणि ज्या एक्झाम पेंडिंग आहेत किंवा ज्या पाईपलाईनमध्ये आहेत त्या एक्झामचे डेली MCQ सुद्धा त्याच्यामध्ये पडत आहेत. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा, स्टाफ सिलेक्शन कमिशनसाठी जर तुम्ही फॉर्म भरणार असाल तर या पद्धतीने सगळ्या गोष्टी तयार ठेवा आणि त्यानुसारच भरा. घाई करू नका, 11th आवरलाही भरू नका, नाहीतर प्रॉब्लेम येतो. ओके, तर thank you for joining this session. जर तुम्हाला हे सेशन आवडलं असेल तर तुमच्या 5 मित्रांना याची लिंक नक्की शेअर करा. Thank you, thank you so much.